रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
महाराष्ट्र राज्य भूमी अभिलेख कर्मचारी संघटनेच्या वतीने कार्यालयामध्ये धुडगूस माजवणाऱ्यावर कारवाई करावी, धुळे जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन देऊन करण्यात आली मागणी. महाराष्ट्र राज्य भूमी अभिलेख कार्यालयामध्ये तोडफोड करून दहशत माजवणाऱ्या संबंधित इसमावर कायदेशीर कारवाई करण्याच्या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य भूमी अभिलेख कर्मचारी संघटनेच्या वतीने धुळे जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन देऊन संबंधितांवर कठोरातील कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. संबंधित इसमाने कार्यालयामध्ये घुसून महिला कर्मचाऱ्यांना असलेली शिवीगाळ करत इतर कर्मचाऱ्यांना देखील अपशब्द वापरत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला असल्याचं संघटनेच्या पदाधिकाऱ्यांतर्फे स्पष्ट करण्यात आलंय. त्याबरोबरच कार्यालयीन संगणकांची त्याबरोबरच साहित्यांची नासधूस देखील करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय असा आरोप लावत संबंधितांवर कठोरातील कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी संघटनेच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन देऊन करण्यात आली आहे.
भ्याड हल्ला करणाऱ्यांचा निषेध असो. भ्याड हल्ला करणाऱ्यांचा निषेध असो. भ्याड हल्ला करणाऱ्यांचा. आनंद श्रीराम तायडे, जिल्हा अध्यक्ष, भूमी अभिलेख कर्मचारी संघटना धुळे. काल दिनांक पंधरा चार दोन हजार चोवीस रोजी नगर भूमापन कार्यालय धुळे येथे नियमित काम करत असताना कर्मचारी धुळ्यातील एक पक्षाचा कार्यकर्ता कार्यालयात येऊन धुडगूस घालतो, कर्मचाऱ्यांना अरेरावीची भाषा वापरतो, शिवीगाळ करतो. त्याचं वैयक्तिक काहीच काम नसताना सुद्धा तो कर्मचाऱ्यांना हेतू पुरस्कार असा त्रास देण्याचा प्रयत्न करत होता आणि कार्यालयात येऊन खुर्च्यांची तोडफोड, तसेच महिला कर्मचाऱ्यांचा लॅपटॉप फोडला. आमचे पर्यवेक्षण भूमापक यांचा गच्ची दाबून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला त्यांनी. याबाबत आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांना त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी यासाठी निवेदन देण्यात आलं आहे. तेच निवेदन आम्ही माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांना सुद्धा देणार आहोत. वर काल रात्री अकरा वाजता तीनशे त्रेपन्ननुसार गुन्हा दाखल करण्यात आला.
आमच्या कार्यालयात अधिकारी नसताना आमच्या कार्यालयात अधिकारी नसताना तोडफोड झाली. माझा लॅपटॉप फोडून टाकलं त्यांनी आणि मला आरे अशी शिवीगाळ केली. हे काही योग्य नाही सर. त्यांच्यावर कारवाई करा.
कडक कारवाई.
कडक.
कोण?
मनस मनसा मनसेचे पदाधिकारी होते सर.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.